नमस्कार, आपल्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. गणपतीचंच आहे आणि आज डान्स आहेत ते पण दाखवतो. आता थोड्या वेळाने डान्सची तयारी होईल, म्हणजे तिथं नाव लिहितच आहेत पाठीमागं. थोड्या वेळाने बाकीचं पण चालू आहे. आणि सगळं बघत राहा. काय डेकोरेशन तर बघितलं असेल, नसेल बघितलं तर डेकोरेशन एकदा दाखवतो व्लॉगमधून. सगळं व्यवस्थित बघा डेकोरेशन. आपला गणपती, नंदी महाराज आणि हे सगळं आपण स्वतः बनवलेलं आहे. डेकोरेशन आणि ह्यो आपला गणपती.
विश्वाचा पालनहारी किमया तुझी देवा आहे न्यारी.
ज्यांना ज्यांना डान्समध्ये नाव द्यायचे आहेत किंवा दुसऱ्या कार्यक्रमाला काय नाव द्यायचं असेल तर ह्याच्याकडे नाव नका देऊ, सन्याकडे द्या. यो फक्त टाइमपाससाठी पेन वही घेत काय.
जय हनुमान युवा प्रतिष्ठान सालाबादप्रमाणे डान्स कॉम्पिटिशन, वेगवेगळे कॉम्पिटिशन आपल्या इथं आहेत गावामध्ये, तर बहुसंख्येने उपस्थित राहा.
पालिकेचा सर्वे तुमच्याकडे झाला असेल सगळ्यांकडे, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी सध्या सर्वेचे काम करतो. परवा दिवशी गेलो मी सर्वे करायला, आमचे सर लोक सोबत होते आणि घरगुती सर्वे चालू होता. दातीर पाटील चाळे चिंचवड गावामध्ये, तिथे गेलो. पहिल्या घरात आवाज दिला, मावशी का है? पहिलाच आवाज आला. म्हटलं भैया जरा बाहर आओ, नाम बताओ. और राम कुमार लिखो. कितने हम एक ही रहता है भाई, कुछ नहीं, हम एक ही रहता है. दुसऱ्या घरात आवाज दिला, भाऊ मावशी, अबे भाई इधर मावशी नहीं है, हम हीच रहता है. सगळीकडे भैया लोक. आता मी काय म्हटलं, पहिल्या घरात भैया, दुसऱ्या घरात भैया, तिसऱ्या चौथ्या असे नाही मी एक 15 एक सर्वे केले. मग 16व्या घरात मी आवाज दिला, म्हटलं भाभी.
बादल बरसाती झोली सावनको पानी चिसो चिसो मौसम छ तातो जवानी.
तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे, होटाची लाली नी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी.
बऱ्याचशा लोकांना माझ्याकडे बघितलं की डबल हसायला येतं. कारण की माझं नाव आहे संतोष धोत्रे. खाली पॅन्ट आहे, धोतर नाहीये, खाली बघू नका.
ਇੱਥੇ ਕਹਿੰਦੀ ਤੂੰ ਮੱਚ ਦੇਸੀ ਪਾਈ ਚੱਲ ਕਰੇ ਲੰਡਨ ਤੇ ਬਾਹਰ। ਹਾਏ ਮਿੱਤਰਾਂ ਤੋਂ ਅੱਖ ਤੇਰੀ ਮੰਗੇ ਕੰਗਣਾ, ਹੁਣੇ ਮੈਂ ਬਣਾਣਾ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਤਾਂ ਸਹੀ। ਜਾਨ ਮੰਗ ਲਾ ਮੈਂ ਤੇਤੋਂ ਜਾਨ ਵਾਰਦਾ, ਆਪੇ ਨਿਕਲੂਗੀ ਨੀ ਤੂੰ ਹੱਸ ਤਾਂ ਸਹੀ। इश्क में जीने मरने को हम तो है तैयार, गोली मारो दुनिया को खुश रहो ना यार। यायला रे लड़की मस्त मस्त तू आईला रे, यायला रे लड़की मस्त मस्त तू आईला रे,
फिर से बोल जरा जो तू बोला रे,
देख के तुझको दिल आई डोला रे। यायला रे लड़की मस्त मस्त तू आईला रे।
सर्वांना हाजी मलंग पहाड माहिती का? जुन्या लोकांना माहिती असेल. हाजी मलंग पहाड आहे ना, लय उंच आहे. तर त्या हाजी मलंग पहाडावरती आहे ना लग्न होतं, लग्न. आणि आमचं कोल्हापूरचं मया आहे की नाही, त्या मयाचा मुलगा, पप्पा मला लग्नाला जायचं आहे बघा, पक्क्याचं लग्न आहे, मला लग्नाला जायचं आहे. मग तो मया म्हटलं, अरे गबस की मर्दा, एवढं राम इंडच्या गबस की जरा, एवढं चढाय उतरायला इथं कसं होतंय? मला माहित नाही हो, मला लग्नाला जायचंय पप्पा, जायचंय. रडून रडून त्या पोरानं दंगा केला, इतका दंगा केला, इतका दंगा केला, त्यांनी गाव डोक्यावर घेतलं. आपलं गाव तसं लय छोटं आणि मस्त आहे. आहे का मस्त? अरे काय आवाज येईना.
तसंच ह्यांनी हो जसं केलं, त्यांनी रडून गोंगाटा केलं, तसं ते मयाचं पोरग लय रडलं. आपला मया नाही बरं का, नाही तर आपल्या गावातलं माणसं मया, कोल्हापूरचा मया. त्या मयाचं पोरग रडून रडून डोंगा केलं, पप्पा मला लग्नाला जायचं, पप्पा मला लग्नाला जायचं, पप्पा मला. रडून रडून त्यांनी ह्या लाईटीमुळे काय कळना झालं कोण कोण बसलंय. होय की सगळं काळ्याच दिसायला लागलं. मी नाही गोरा म्हणा, मी काळाच आहे. बायको बायको आहे माझी, तीच दिसायला झाल्या. मग तिला शोधायला लागलोय. काय नाही, ते घरी घेतात काय करत नाही. नाही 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 नाही, गमसा तिला भरवू नका काय तर. ए, कडक नसतंय बाबा. अस्मिता, ए अस्मिता, कडक का भडक? यामुळे जमते का ग? कोल्हापुरी जमते का? तर त्यांनी रडून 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 लय दंगा केला. मग त्याचं मया बाप घेऊन गेलं. त्यानं सोलापूरचं आहे बरं का ऋतिक. काय बे, कशाला उगाचच मला बोलायला होतोस बे, फडाल करून मारल की बे. त्यानं सोलापूरचं आहे. तर ते गेलं बघ, त्यानं माझ्यासोबत बोलायला लागलंय. आमचं सौर्या ऐकिना रे सन्या. गेलो बघ पक्क्याच्या लग्नाला घेऊन, अशी पार चढलो अशी उतरलो, अशी पार चढलो अशी उतरलो, सौर्याला डोक्यावर घेऊन चढून उतरून चढून उतरून पार बियरची बाटली. त्यांनी चार वेळा मला समजायला लागलाय. म्हटलं माया भाऊ, मला काय कळलं बाबा, तू काय बोलतोयस? अरे तेच सांगायला लागलं रे, आमच्या सौऱ्याला खांद्यावर घेतलो, पार चढलो, लग्न लावलं, उतरलो, पार चढलो, पार चढलो, लग्न लावलं, उतरलो, पार चढलो, पार चढलो, लग्न लावलं आणि उतरलो, एवढंच कळत होतं. पार बियरची बाटली. म्हटलं मध्ये बियरची बाटली कुठे येते? माझा गैरसमज कसा झाला, बियरची बाटली पिला असेल आणि चढला असेल, मग त्यांनी बियरची बाटली घेतली असेल. ते परत सांगायला लागला, सन्या सौर्याला खांद्यावर घेतलं. तुम्ही म्हणत असाल रांडाचं तेच सांगायला सारखं सारखं. सौर्याला खांद्यावर घेतलं आणि लग्नाला पाडवर चढलो आणि उतरलो, पार बियरची बाटली. मग नंतर मी माझ्या नित्या मित्राला विचारलं, नित्या ह्यानं काय बोलायला लागलाय?
नितीन ब्रो.
तुला सांगतो म्हटला, सौर्याला खांद्यावर घेतलं, लग्नाला चढलो, वरती लग्न लावलं, चढून उतरून त्याची बोचा टाकली. अरे बाबा बाबा बाबा, धन्यवाद.
लिखे जो खत तुझे वो तेरी याद में हर हजारों रंग के नजारे बन गए, लिखे जो खत तुझे वो तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए। सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए, लिखे जो खत तुझे।
आणि अशा प्रकारे डान्स संपला आजचा. पॅकअप. कुठं चाललो ब्रो आपण? मोरया मोरया जय.
लग्न करायचं म्हणलं की अण्णा घरी हाकलतो. त्याला चापड मार. उठ चले बाबा, जा जा घरी. मला नाही यायचं.
मोरया जय मोरया मोरया.
अरे भयंकर गणपती बाप्पा.
चले.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक.
पहिल्या मंदिरात, दुसऱ्या मंदिरात गेलो आणि इथं टिक्का लावलाय. केदारनाथचं मंदिर आम्ही जाणार आहे आता, बघायला आलो. मस्त वाटलं पहिलं मंदिर, पहिलं नाही दुसरं आहे. महाराज पण आहेत. जय श्री केदार. फोटो काढणार चला पुढं, थांबू नका.
दर्शन करून घ्या, दर्शन.
बुडवा चोरांपासून सावध राहा.
चप्पल
सोहेलने घातले असं.
आणि सोहेलची चप्पल
सोहेल चप्पल नाही, सोहेलची हरवली की.
कधी हरवली? चल बघू बरं.
देवाच्या दारात चप्पल चोरी गेलेली चांगली असती भाऊ.
अच्छा, हमको सिखा रिया है.
अरे एक मुलगा होता एवढं, त्याला देऊन टाकली तोंड बघून त्याचं.
केवढा होता?
एवढंच होता.
कोणासारखा दिसतो? कोणासारखा दिसतोय?
हो, पुढे पुढे बघतोय का?
बघ बरं अजून.
असली असली.
होय ब्रो, कसला होय ना जंगी.
दुसरा.
भाई आहे, थांब भाई. अरे आवाज दे.
काढलंय काय गणेश तस.
आवाज की भाई आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की का नाही तुम्ही फोटो काढे.
जय. आपले तर कसं आहे 40.
टेंगुळ आधी घालवायचा.
ए ब्रो, काय ना होत? अरे उलटो ना, एक मिनिट दाखव. ओ ओ, ये देखो, ये नहीं अंदर घालने का है, जाएगा नहीं.
आत घालो आत. सगळ्यांचे पैसे मी देतो, सगळ्यांचे आत घालो. ऐका मंजूर बोल.
एकामध्ये चार करा.
कोल्ड कॉफी प्यायला चांगली.
नाही बसायचं मला, चल पुढं जा तिकडे, नाही बसायचं मला.
अरे भेट भेट.
गेला बघ.
नाही बसायचं मला, चल चल इकडं पळ.
अरे भाई बैठा तो देख फिर इज्जत इज्जत.
ते पुढं पुढं आई घातली
ओ, आई हा, पडला तो.
भेटली तरी बघ ना, ते बसतोय का आई घातली नाही बसत
भेट. अरे भेट.
बसंती
अरे भेट.
आम्ही बसतो जाऊन का नाही.
हा, हा, हा.
बस अरे बस.
ए, कुठं आहे रस्ता?
अरे बसतच नाही मागा धरून, धरून मागं घेऊन मी लावतो आता.
कुठं?
हे बस अण्णा, हे बस आमर मागं चल.
बस. ए टाळ्या टाळ्या वाजवा, एकदा तर वाचला.
नेपाळ्यांचा मी बदलणार रूप नाही, माझ्याकडे कुठलाही प्रूफ. तेरी बी चूप आणि मेरी बी चूप. अरे कांच आम्ही कांच.
आम्ही कांचो.
आम्ही कांचो. सगळे गणपती बघून झाले, सगळे व्यवस्थित गणपती भेटलेत आणि आता आम्हाला लागली भूक, भूक लागली म्हणून आता आम्ही चाललो नळ स्टॉपला जेवायला. तिथं जेवण भेटतं, तिथं पण भेटतं, पण नळ स्टॉपला चांगलं भेटतं म्हणून तिथं चाललो. हे आपले.
इंस्टाग्रामचं बघून आलो होतो इथं खायला. हे काय स्वामी किचन.
आपल्या कुंदनला पोहे आवडले नाही म्हणून आपण जागा बदलली आहे.
बघा, चांगले नाही बोललं, कुंदनला आवडलं नाही.
त्याचं नाव कुंदन नाव, कुंदन परदेशी.
आता आम्ही चाललो पुढं. कोणा टाइम दाखव.
4 वाजले, 4 वाजून 6 मिनिटं.
अजून आपण इकडेच आहे.
काय काय
लायटर घे सोनू.
ही गाडी आता पंक्चर झालेली आहे. सोनू भोसले यांची उरसातली गाडी.
प्रकारे सोनू भोसलेची गाडी पंक्चर झालेली आहे आणि आता आम्ही सिम्बायोसिस रोडला आहे. आता काय करायचं कळत नाहीये.
नाव काय तुझं? नाव काय? नाव काय? श्रीकांत वाघमारे.
श्रीकांत वाघमारे काही बी म्हणत येईन ते.
हा बाबा, इथं पंक्चरच कुठं आहे का?
तुमचं नाव श्रीकांत वाघमारे का हो? श्रीकांत वाघमारे का तुमचं नाव? हे काय पण सांगतो. काय करायचं रे बाबा आता?
ए, आला. ए, पळव.
ए भाऊ, ऐक ना, ऐक ना, परत मला जेवायला बोलू नका. अख्ख्या शनिवार वाड्यात जेवण आहे तिथं आजूबाजूला हॉटेल आहे. तरी पण शेवटी इथे येऊन घराजवळ येऊन तू खाल्ला ना, खाल्ला ना. अरे ठीक आहे, आम्ही उपाशी होतो ना, पण त्याचं काय? तिथे येऊन मॅगी तुझं काम आहे. जसं मंडळामध्ये तू टाकतो ना व्हॉट्सअपला, हे काम करून घे, मग हे पण काम करून घ्या ना. हे पोरं कोणाचे आहेत?
समाजाची.
मग हे समाज कोणाचा आहे?
बापाचं समाजाचं नाही बाबा.
मॅगी.
आणि अशा प्रकारे आम्ही सगळीकडे फिरून आलो. जेवण ते काय कुठं केलं नाही. शेवटी फुगेवाडीत आलो, तिथंच आम्हाला मॅगी भेटली, मॅगी खाल्ली. आणि व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय बोलतो ब्रो? खरंच करा, नक्की करा.